हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता हे बघा मस्तपैकी आपलं स्वयंपाकाची तयारी. सकाळी काय केलं तर, सकाळी काय केलं बरं मी? सकाळी मी बनवलं होतं आलू शिमला, आलू शिमला. आणि आता बनवणार आहे मी साधा आणि सिंपल हरडकी आणि मुगाची डाळ, म्हणजे तुरीची आणि मुगाची डाळ बनवणार आहे, साधी आणि सिंपल, छोक लगा कर. तर चला आता दाखवते, कारण आता हे असं तुमच्या संग बोलायचं म्हणलं हो का घाम बघा किती येतोय. हां, तुमच्या संग बोलायला निवांत बोलाल, पण काय करू आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आणि त्या ना घाम एवढं यायला लागलाय, लय गरम होतं इकडं, लय गरम होतंय. आता हे गरम कवर होतंय ते नाही माहिती. तर चला करू आता स्वयंपाकाला सुरुवात. हे तर चला हे बघा मस्तपैकी आपल्याला बनवायचं आहे हिरवी मिरची, लसण, कांदा, टमाटर आणि हे बघा ही दोन्ही मिक्स डाळ आहेत, दिसते का? तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. तर आपल्याला ह्याचा छोक लावायचा मस्तपैकी, कारण सकाळची भाजी पण आहे थोडीशी आलू शिमला, आणि आता आपल्याला बनवायची डाळ संध्याकाळच्या जेवणाला. तर राईचं तेल टाकलेलं आहे आपण मस्तपैकी. हो का राईचं तेल, तर हे राईचं तेल टाकलं आहे मस्त गरम होऊन थंड होऊन परत लाल व्हायला लागलं आहे ते. तर आता मी ह्यात जिरं टाकून घेते. जिरं टाकून घेतले. आता हिरवी मिरचीच टाकणार आहे मी, काय लाल टाकणार नाही आहे. मस्त हो का जिरं आपलं झालं छान. आता मी टाकून घेतले कांदा, हिरवी मिरची आणि लसूण. आपल्याला हिरव्या मिरचीमध्येच बनवणार आहे साधी सिंपल डाळ आपली, काय जास्त हे नाही करणार आहे. हे बघा मस्त कांदा व्हायला लागलाय. आता मी टमाटर कट करते. चला आता मस्त पैकी हा का पीठ मळलेलं आहे. आणि आता डाळ पण लागलेली व्हायला छान पैकी. चाललंय आपलं काम आता दमान या मस्तपैकी. आता जरा कमी केला कारण उतू चाललं होतं ना हे, म्हणजे ना जरा जास्त पाणी झालं ना तर कमी करायचा गॅस. गॅस कमी केला की मनाने आतमध्ये शिजते, मग आहे ना असं पाणी निघणार नाही. तर आता मी गॅस कमी केला आहे. तर चला आता मस्तपैकी डाळ आणि रोटी. चला आता मस्त बघा लागली रोट्या बनवायला. डाळ बनवलेली आहे आपण, हां सकाळी बनवली होती आलू शिमला, आता बनवली डाळ आणि रोट्या.
गरम लय व्हायला लागलंय. पाऊस पण यायला चांगला पाऊस आला तर थंड तर होईल सगळं. एवढं गरम होतंय ना हद से ज्यादा. काय माहिती बाई एवढं का होतंय गरम. त्याच्यामुळं आता ह्या का झाला स्वयंपाक की मस्त देवाची देवाबत्ती ज्योतबत्ती झाली की आपलं मस्त पंखा लावायचा. पंखा कूलर हेच चालू असतं इथं. आणि त्यात मच्छर पण आहेत. आता मच्छर पण सुरुवात होईल. मस्तपैकी हा का छानपैकी अशा रोट्या आपल्या झालेल्या आहेत है ना. रोट्या झाल्या, कुकर पण झालेला आहे, डाळसुद्धा आपली. हां चला आता हे एक दोन राहिले तेवढ्या घेते करून, मग टाईम झाला ज्योतबत्तीचा पण. तर चला आता शुभरात्रीच म्हणणार आहे, कारण अंधार लय पडलाय बघा बाहेर. हा देवाची देवाबत्ती पण आपली झालेली आहे छानपैकी, मस्तपैकी देवाची देवाबत्ती झाली, ज्योतबत्ती झालेली आहे. दूधवाला आला तर दूध गरम करायला लागलेली आहे आता. हा दूधवाला उशीर आला जरा. तर हे बघा मस्त आपल्या टोपलभर रोट्या. आणि हे बघा हे आपली वरण बनवलं आहे बरं का मी, फोडणीचं वरण आहे हे. हळदी टाकून मस्त काय म्हणतात हिरवी मिरची, लसण, प्याज, हा जिऱ्याचा छोक लावून मस्त वरण बनवलेलं आहे. हा आणि आपली सकाळची तुम्हाला सांगितलं नाही का मी, सकाळची भाजी पण आहे आपली, शिमला मिरची ते काय शिमला आणि बटाटा. तर हे सकाळचं आणि हे आत्ता बनवलेलं आपण मस्तपैकी. तर चला हे आत्ता आत्ताचा आपला व्हिडिओ आहे. आणि आता जे पण काही येईल ना तर आपल्या बारीक बारीक शॉर्ट व्हिडिओ येतील, मिनी व्हिडिओ. तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, कारण आता छोटासा एक व्हिडिओ बनवलेला आहे मी बघा. हा चला तर. आणि पोरं पण आलेली आहेत आता, पोरं आलेत कामावरनं, तर आता पोरांना जेवाय वाढणार आहे. आणि पोरांना जेवाय वाढलं ना की मस्तपैकी एक छोटासा व्हिडिओ अजून एक येऊन जाईल, मिनी व्हिडिओ. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी.